All India AYUSH BAMS BHMS BUMS round 3च्या रजिस्ट्रेशनला सुरुवात झालेली आहे. या ऑल इंडिया कोट्यासाठी कोण अप्लाय करणं गरजेचं आहे, नवीन रजिस्ट्रेशन कोणाला करता येईल, ऑल इंडिया राऊंड 3ला जर मला सीट मिळाली तर महाराष्ट्राचा तिसऱ्या राऊंडला आम्हाला जाता येईल का, असे अनेक प्रश्न विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता एक्झॅक्टली बघूया जो आयुषचा ऑल इंडियाचा राऊंड 3 चालू झालेला आहे, याच्यामध्ये टाइम टेबल कशा पद्धतीने आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग ॲडमिशन याच्यामध्ये जर सीट अलाउड झाली तुम्हाला तर त्याचे महत्वाचे रूल्स काय आहेत, त्याचा इम्पॅक्ट महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडवर पडू शकतो का, हे विद्यार्थी आणि पालकांना माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. व्हायब्रंटमध्ये आम्ही ऑथेंटिक माहिती तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमचे सर्व काउन्सिलिंग हे अगदी बरोबर होणं गरजेचं आहे. त्यासाठी जे विद्यार्थी नव्यानं आपला व्हिडिओ बघत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. आता बघा, ह्या ऑल इंडियाचा AACCCचा शेड्यूल राऊंड 1चा झाला, राऊंड 2 झालेला आहे, आता राऊंड तिसरा चालू आहे. याचा आधी आपण टाइम टेबल समजून घेऊया कशा पद्धतीने आहे. आता बघा, 10, 11, 12, 13 हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. ठीक आहे, रजिस्ट्रेशन करायला म्हणजे हे रजिस्ट्रेशन कोण करायचं आहे, ज्यांनी आतापर्यंत ऑल इंडियाच्या काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशनच केलं नाही. आता याच्यामध्ये एक्झॅक्टली कॉलेज कोणते येतात, रजिस्ट्रेशन करण्यासाठी कॉलेज कोणते येतात, तर सर्व गव्हर्नमेंट कॉलेज येतात, BMS government, government aided college असणार, सेंट्रल युनिव्हर्सिटीज येतात, डीम्ड युनिव्हर्सिटी येतात, सर्व जे काही डीम युनिव्हर्सिटी आहे, जसं की भारती विद्यापीठ आहे, DY Patil आहे, MGMS वर्ध्याचं कॉलेज आहे, असे वेगवेगळे कॉलेज आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला BMS BHMS साठी डीम्ड युनिव्हर्सिटीला सुद्धा जाता येतं. मग याचे रजिस्ट्रेशन असतात, ज्यांनी आतापर्यंत केलंच नाही त्यांना नवीन रजिस्ट्रेशन करता येतं. मग या रजिस्ट्रेशनसाठी शेवटची तारीख 13 तारखेच्या दुपारी 2 वाजेपर्यंत आहे फक्त. ठीक आहे, मग त्याच्यानंतर पेमेंट करावं लागेल. मग कॅटेगरीनुसार पेमेंट आहे, त्याच्यामध्ये 20,000 डिपॉझिट सर्वांसाठी आहे आणि ओपन कॅटेगरी EWS असेल तर 21,000 आहे, बाकीच्या अन्य कॅटेगरीसाठी 20,500 आहे. मग याच्यामध्ये 20,000 हे डिपॉझिट असतं, 1,000 ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना प्रोसेसिंग फीस आहे. हे डिपॉझिट तुम्हाला वापस मिळत असतं, पण त्याच्या काही कंडिशन्स आहेत ते देखील मी तुम्हाला सांगतो. ज्या विद्यार्थ्यांना डीम कॉलेजला अप्लाय करायचं आहे BMS BHMS ला, त्यांना टोटल 55,000चं पेमेंट आहे, त्यामध्ये 50,000 रुपये डिपॉझिट असतं, 5,000 प्रोसेसिंग फीस असते. हे रजिस्ट्रेशन झालं, हे पेमेंट झालं. त्याच्यानंतर चॉईस फिलिंग 11 तारखेपासून 13 तारखेपर्यंत आहे, म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे चॉईस फिलिंगला, 13 तारखेच्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत चॉईस फिलिंग आपल्याला करता येते. मग याच्यानंतर रिझल्ट लागेल 16 तारखेला, ऍडमिशन घेण्यासाठी 17 तारखेपासून 24 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. ठीक आहे, हे टाइम टेबल आधी समजून घेतलेलं आहे आपण. ठीक आहे, रजिस्ट्रेशन चालू झाले. कोण करायचे ते रजिस्ट्रेशन, ज्यांनी आतापर्यंत केलंच नाहीये, ज्यांनी राऊंड 1 राऊंड 2 ला केलेलं होतं, सीट देखील मिळालेली होती, बेटरमेंटला अप्लाय केलंय, अशा विद्यार्थ्यांनी फक्त राऊंड 3 ला चॉईस फिलिंग करायचे, डबल रजिस्ट्रेशनची गरज नाही. ज्यांना नंबर लागलेला होता परंतु त्यांनी जाऊन ऍडमिशन कॅन्सल केलं होतं, पण राऊंड 3 ला तुम्हाला एलिजिबल व्हायचं असेल तर तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करावंच लागेल. ठीक आहे, हे झालं रजिस्ट्रेशन. याचं सर्वात जास्त महत्वाचं काय आहे या प्रोसेसमध्ये, याचे नियम फार जास्त महत्वाचे आहेत.
कारण की नियम जर माहिती नसतील तर आपण प्रोसेसमधून महाराष्ट्राच्या बाहेर पडू शकतो. आता इथे बघा, रिपोर्टिंग रूल्स मी तुम्हाला सांगतो राऊंड 3चे. ठीक आहे, हा जो राऊंड 3 दिलेला आहे इन्फॉर्मेशन बुलेटिन मध्ये यांनी सांगितलेला आहे, याच्यात बघा रिपोर्टिंग रूल्स फॉर राऊंड 3 हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, तर कंडिशन्स बघा काय काय आहेत. ठीक आहे, candidates who have been allotted फक्त seat allotted or upgraded a seat in during round 3. आता अलॉटेडचा अर्थ समजून घ्या आणि याचा समजा, अलॉटेड म्हणजे तुम्हाला सीट मिळाली. ठीक आहे, तुम्ही ऍडमिशन घ्या न घ्या हा पुढचा भाग झाला. पण आता जे रजिस्ट्रेशन करतील राऊंड 3चे जे विद्यार्थी चॉईस फिलिंग करतील, दिलेल्या चॉईसेसमध्ये जर एखादं कॉलेज तुम्हाला अलाउड झालं तर त्याचं इम्पॅक्ट बघा, प्रोव्हिजन्स काय काय आहेत त्याचे. Must join the round 3 allotted or upgraded seat as per the reporting schedule. Otherwise म्हणजे तुम्हाला काय सांगितलं तर मस्ट सांगितलंय म्हणजे तुम्हाला ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. जो जे काही कॉलेज तुम्हाला मिळेल, BMS, BHMS, गव्हर्नमेंटचा असू द्या, डीम्ड युनिव्हर्सिटी असू द्या, कुठल्याही युनिव्हर्सिटीचं कॉलेज मिळालेलं असेल तर तुम्हाला ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. अदरवाईज काय सांगितलेलं आहे, become ineligible for any AYUSH UG counselling central, state or UT. म्हणजे काय सांगितलेलं आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या काउन्सिलिंगमध्ये अजिबात पार्टिसिपेशन करू शकत नाही. सेंट्रलच्या म्हणजे इथून पुढच्या काउन्सिलिंगची स्ट्रे वॅकन्सी राऊंडला तर जाताच येणार नाही, पण तुम्ही इथं पण सहभाग घेऊ शकत नाही. कुठल्याही अदर स्टेटच्या तुम्ही काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही किंवा स्टेटच्या म्हणजे महाराष्ट्राच्या तुम्ही देखील काउन्सिलिंगमध्ये अजिबात पार्टिसिपेशन करू शकत नाही with forfeiture of counselling fees. जर तुम्ही घेतलं नाही तर तुमचे हे डिपॉझिट मी आता सांगितलेल्या विद्यार्थ्यांना 20,000 गव्हर्नमेंटसाठीचं होतं, 50,000 रुपये डीमचं होतं, हे तर तुम्हाला वापस मिळणारच नाहीत. आणि तुम्ही कुठल्याही प्रकारच्या राज्याच्या कोणत्याही राज्याच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेशन अजिबात करू शकत नाही. सर्वात जास्त महत्वाचं आहे. याच्यानंतर ह्याचा रिझल्ट लागणार आहे लगेच, याच्यानंतर महाराष्ट्राचा रिझल्ट म्हणजे महाराष्ट्राचा राऊंड 3 चालू होणार आहे. महाराष्ट्राचा या काउन्सिलिंगच्या नंतर महाराष्ट्राचा तिसरा राऊंड चालू होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याचं इथं अलॉटेड सीट झालेली असते त्या विद्यार्थ्यांचं सर्व डेटा हे सेंट्रल काउन्सिलिंगवाले प्रत्येक राज्याला प्रोव्हाइड करत असतात आणि त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन प्रोसेसच्या बाहेर काढतात. म्हणजे तुम्हाला इनइलिजिबलच्या विद्यार्थ्याच्या नावात तुमचं नाव जाणार. एखादा विद्यार्थी सपोज असेल आणि त्याला एखादं कॉलेज, समजा इथं एखादं डीमचं कॉलेज मिळालं राऊंड 3ला आणि त्या विद्यार्थ्यांना जर ऍडमिशन घेतलं नाही, ठीक आहे, रिपोर्टच केलं नाही, तर इथं काय सांगितलेलं आहे, become ineligible for any AYUSH counselling or state counselling. म्हणजे त्या या विद्यार्थ्याचं स्टेट काउन्सिलिंग मध्ये सुद्धा नाव नसणार आहे महाराष्ट्राच्या. का बर नाव नसणार आहे? कारण की त्याला इथं राऊंड 3 ला सीट मिळाली होती. एखाद्या विद्यार्थ्याला सपोज गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालं असेल इथे राऊंड 3 ला आणि त्याला जर ऍडमिशन घेतलं नाही तर तो विद्यार्थी महाराष्ट्राच्या राऊंड 3 मध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. त्याच्यामुळे राऊंड 3 ला विचारपूर्वक करूनच तुम्ही चॉईस फिलिंग करणं गरजेचं आहे, सर्वात जास्त महत्वाचं आहे. आता इथे असे काही विद्यार्थी असू शकतात की ज्यांना राऊंड 1 राऊंड 2 ला सीट मिळालेली होती. ठीक आहे, आता हा पण रूल सेमच आहे. आता बघा, आता इथे काय सांगितलंय? Rule for round 3 joined candidates: if a candidate upgraded allotted a seat in round 3. आता अपग्रेडेडचा अर्थ काय? अपग्रेडेड म्हणजे काय? तर एखाद्या विद्यार्थ्याला राऊंड 1 किंवा राऊंड 2 ला सीट मिळालेली होती आणि त्याने जाऊन ऍडमिशन घेतलेलं होतं, मग ते राऊंड 1च्या असू द्या किंवा राऊंड 2, आणि आता त्याने काय केलंय? राऊंड 3 ला चॉईस फिलिंग केली आणि त्याला काय अपग्रेड झाली सीट. आता राऊंड 3 मध्ये जर अपग्रेड झाली तर काय सांगितलं? Must join the round 3 allotted upgraded course college through AACCC UG counselling as per the schedule. जो जॉईन करणं तिसऱ्या राऊंडला जे मिळालेलं आहे. समजा आधी मला एखादा राऊंड 2 ला एखादं कॉलेज मिळालेलं होतं आणि आता एखादं कॉलेज मिळाले नवीन, तर आधीच्या कॉलेजला जायचं. माझं सीट आधीचं तर कॅन्सल झालेलीच असते, जी नवीन मिळाली कॉलेजची सीट ती मला घ्यावी लागते. मस्ट जॉईन म्हणलंय. Further, they are not allowed, further admission घेतलं, not allowed to withdraw, surrender their admitted seats. If they do so, they will become ineligible for any Ayush UG counselling central state with forfeiture. म्हणजे त्यांना ऍडमिशन घ्यावंच लागतं आणि ते पुन्हा जरी सीट त्यांनी कॅन्सल केली तर त्यांचं ऍडमिशन तर कॅन्सल होणार, त्यांचं पैसे पण जाणार आणि ते कुठल्याही प्रकारच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाहीत. म्हणजे समजा राऊंड 3 ला तुम्हाला सीट मिळाली नाही, राऊंड 1 राऊंड 2 ची सीट राहिलेली असेल तुम्हाला, तरी देखील तुमचं प्रोसेस अशीच असणार. म्हणजे अपग्रेड झालं, तुम्हाला घ्यावंच लागणार, आधीच कॅन्सल करावं लागणार आणि तुम्ही कुठल्याही प्रकारच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही जर अपग्रेड झालं तर. आता इथे काही विद्यार्थी असे असू शकतील, राऊंड 1 राऊंड 2 ला सीट मिळाली होती परंतु राऊंड 3 ला अपग्रेडच झालं नाही, त्यांच्यासाठी काय असू शकणार आहे सर? तर ते पण लक्षात घ्या इथे. ठीक आहे, आता आपण काय बघितलं लक्षात घ्या, मी एक एक सांगतोय. हे पीडीएफ देखील मी आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर करतो किंवा आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला देखील. काय याच्यात, if candidate upgraded, ज्यांना अपग्रेड झाली seat from round 1 to round 3, ठीक आहे, राऊंड 1 राऊंड 2 पासून त्यांना 3 ला त्यांना सीट अपग्रेड झाली त्यांना, म्हणजे अपग्रेड झालेल्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेणं बंधनकारकच आहे, नाहीतर ते प्रोसेसच्याच बाहेर जाणार. ठीक आहे, आता समजा आता इथे बघा, if not upgraded, तर दुसरे काही असे विद्यार्थी असू शकतात की त्यांना सीटच अपग्रेड नाही झाली. म्हणजे इथं काय सांगितलंय, round 1 or round 2 admitted candidates if not upgraded during round 3. आता असे काही विद्यार्थी असू शकतील, राऊंड 1 राऊंड 2 ला चॉईस त्यांना सीट मिळालेली होती, राऊंड 3 ची त्यांनी चॉईस फिलिंग केली परंतु इथं सीटच मिळाली नाही, राऊंड 3 ला सीटच मिळाली नाही त्या विद्यार्थ्यांना. आता जी चॉईस फिलिंग चालू आहे त्याच्यात त्यांनी भरलं पण ऑप्शन मिळालं नाही, तर त्यांना काय सांगितलं इथे बघा, कॅन्डिडेट्स will be, ज्यांना सीट मिळाली नाही त्यांच्यासाठी बघा काय खूप महत्वाचं आहे, समजून घ्या. ठीक आहे, Candidate will be treated as round 3 admitted candidates from the date of announcement of round 3 final result. म्हणजे त्यांना ट्रीट केलं जाईल की ते राऊंड 3चेच विद्यार्थी म्हणजे जॉईन झालेले आहेत असं त्यांना ट्रीट केलं जाईल. म्हणजे त्यांना सर्व राऊंड 3चे नियम अप्लाय होतील and rules of round 3 join candidates will be applicable to them. म्हणजे काय होणार, ते राऊंड 3चाच भाग झाले. समजा आता मला एखाद्या वेळेस let's consider की मला पहिल्या राऊंडला आता मला वर्ध्याचं कॉलेज, डीमचं कॉलेज BMS मिळालेलं होतं राऊंड 1ला. राऊंड 2ला मला सपोज DY Patil college मिळालेलं असेल. मी राऊंड 1चं सीट कॅन्सल केलं, राऊंड 2ला ऍडमिशन घेतलंय. आता मी राऊंड 3ला अजून चॉईस फिलिंग केले, मला भारती विद्यापीठची अपेक्षा असेल डीम कॉलेजची सपोज. आता राऊंड 2ला माझ्याकडे कोणतं सीट आहे? DY Patil BMSचं कॉलेज आहे. ठीक आहे. मग आता राऊंड 3ला मी चॉईस फिलिंग केली, पण राऊंड 3ला मला सीटच मिळाली नाही. राऊंड 3ला मला सीटच मिळाली नाही. आधीची सीट कुठे मला राऊंड 2ची? DY पाटीलमध्ये. याचा अर्थ काय होणार आहे, तुम्हाला राऊंड 3ला पण तेच कॉलेज राहिलं आणि तेच तुम्हाला DY Patil continue करावं लागणार आणि तुम्हाला अजिबात सीट सोडता, म्हणजे राऊंड 3ला असं आहे की तुम्हाला सीट सोडताच येत नाही. म्हणजे त्यांना सर्व विद्यार्थ्यांना राऊंड 3चेच नियम लागू राहणार. ठीक आहे. जरी सीट अपग्रेड झालं नाही तर तुमची आधीची सीट तशीच राहणार. ठीक आहे. आणि तुम्हाला अजिबात सीट सोडता येणार नाही. ठीक आहे. हा आहे नियम. आता इथं candidates whose seats have not been upgraded from round 1, round 2 to round 3, तीच सांगितलंय त्यांनी. Continue their study. आता अपग्रेड झालं नाही अजून डबल ते सांगितले. Continue their study at the joined round 1, round 2 institute. If the candidate withdraw round 1, round 2 seats from the date of announcement of the round final 3 result, they become ineligible for any AYUSH counselling, central, state, UT, with forfeiture of counselling fees. तेच सांगितलं. आता राऊंड 1, राऊंड 2 मधून तुम्हाला राऊंड 3 ला जर सीटच मिळाली नाही, म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे आधीच कॉलेज तसंच राहील, continue their study at the join round 1, round 2, म्हणजे आधी जे कॉलेज होतं तुम्हाला मिळालं त्याच्यात तुमचा कंटिन्यू स्टडी चालू ठेवा. If the candidate withdraw round 1, round 2 seats, एखाद्या विद्यार्थ्यांना ती पण सीट कॅन्सल केली, the date of announcement of the round final become ineligible, तो विद्यार्थी कुठल्याही प्रकारच्या काउन्सिलिंगमध्ये येऊ शकत नाही. समजा आता एखाद्या विद्यार्थ्याला या राऊंडला सीटच मिळाली नाही, तर मला त्या विद्यार्थ्याला असं वाटेल की मी महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये एलिजिबल असेल का? अजिबात नाही, एलिजिबल नसणार तो विद्यार्थी. तिथं दिलेले आहे बिकम इनइलिजिबल, लक्षात घ्या, बिकम इनइलिजिबल इथे सांगितलेलं आहे, become ineligible for any AYUSH UG counselling, central, state counselling with forfeiture. पैसे तर जाणार, ते सोडून द्या, परंतु तुम्ही इलिजिबल पण नसणार. हे अत्यंत जास्त महत्वाचे नियम आहेत, हे विद्यार्थी आणि पालकांना माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि एखादं काही अजून एक असतील, if not allotted. आता हे not allotted मध्ये कोणते विद्यार्थी असतील की राऊंड 1 ला चॉईस फिलिंग केली, सीटच मिळाली नाही, राऊंड 2 ला चॉईस फिलिंग केली, सीटच मिळाली नाही, राऊंड 3 ला चॉईस फिलिंग केली, सीटच मिळाली नाही. म्हणजे if not allotted, आतापर्यंत सीटच मिळाली नाही, त्या विद्यार्थ्याचं काय होणार आहे बघा, त्या विद्यार्थ्याचं काय असणार आहे, तर इथे लक्षात घ्या, त्या विद्यार्थ्याचं wish to participate in the next round of AACCC UG counselling. Next round म्हणजे SVR round म्हणतात त्याला. SVR म्हणजे काय? स्ट्रे वॅकन्सी राऊंड. ठीक आहे. तर ते ज्यांना आतापर्यंत सीटच मिळाले ते पुढचे राऊंड अटेंड करू शकतात आणि ते विद्यार्थी सर्व महाराष्ट्राच्या पण काउन्सिलिंगमध्ये इलिजिबल असतात. का बरं इलिजिबल असतात? जर त्यांना सीटच मिळाली नाही, आतापर्यंत सीटच मिळाली. Candidates can participate in the stray vacancy round by filling fresh choices. ठीक आहे, म्हणजे ते पुढच्या ह्याला जाऊ शकतात. हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. थोडक्यात लक्षात घ्या, मी काय सांगायचा प्रयत्न करतोय की ज्या विद्यार्थ्यांना या राऊंड 3ला नंबर लागेल, कॉलेज अलॉट होईल, नुसतं अलॉट म्हणतोय मी, ऍडमिशन पुढचं भाग राहिला, जे विद्यार्थ्यांना इथं कॉलेज अलॉट होईल असे सर्व विद्यार्थी हे स्टेटच्या काउन्सिलिंगच्या बाहेर जातात, त्यांना इथेच ऍडमिशन घ्यावं लागेल. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, मी काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा. दुसरी महत्वाची गोष्ट काय, ज्या विद्यार्थ्याला सपोज राऊंड 1 किंवा राऊंड 2 ला सीट मिळालेली असेल आणि जे आता राऊंड 3 ला चॉईस फिलिंग करतील, अशा विद्यार्थ्यांनी राऊंड 3 ची चॉईस फिलिंग करताना विचारपूर्वक करा. जिथं तुम्हाला जायचे त्याच कॉलेज ऑप्शन टाका, विनाकारण दुसरं कुठलेही ऑप्शन टाकू नका. इथे एखादं कॉलेज मिळालं तुम्हाला, आधीचं कॉलेज बाय डिफॉल्ट कॅन्सल होणार, इथे जाऊन ऍडमिशन घ्यावंच लागणार. इथं म्हणून असं चालणार नाही की सर मला आधीच कॉलेज पाहिजे, असं होत नसतं. जेव्हा आता राऊंड 3 ला एखादं कॉलेज मिळेल तेव्हा आधीचं कॉलेज कॅन्सलच होणार आणि राऊंड 3 ला दिलेल्या चॉईसेस पैकी कॉलेजच मिळालं नाही तर आधीचं तुमचं जे कॉलेज आहे ते तसंच राहणार. त्यामुळे राऊंड 3 ला तुम्हाला जे पाहिजे त्याच कॉलेजचे ऑप्शन्स टाका, विनाकारण दुसरे ऑप्शन्स टाकू नका. ठीक आहे, अशा पद्धतीने हे आहे. आणि महाराष्ट्राचं कोणाला अटेंड करता येणार आहे? ज्यांना राऊंड 1, राऊंड 2 आणि राऊंड 3 सीटच मिळालं नाही ते महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये इलिजिबल आहेत. पण ज्यांना राऊंड 1, राऊंड 2 ला सीट इथे मिळालेली होती, राऊंड 3 ला जर इथं मिळाली नाही तरी देखील ते विद्यार्थी स्टेटला जाऊ शकत नाही. राऊंड 3 ला ज्यांना सीट मिळाली ते देखील स्टेटच्या थर्ड राऊंडला महाराष्ट्राच्या जाऊ शकत नाहीत. हे सर्वात जास्त महत्त्वाचं होतं. यामध्ये काही अडचणी असतील तर वायब्रंटला कॉन्टॅक्ट करा. आपल्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काही अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, त्यावर मी नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ नव्यानं बघत असाल तर सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांना विनंती, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. Thank you so much.